नमस्कार मित्रांनो, मी प्रतिभा आपल्या महासरकार योजना या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन आलेलो आहोत. पोखराचा दुसरा जो टप्पा आहे तो त्याचे जे अर्ज आहेत ते सुरू झालेले आहेत, त्यासाठी अनुदान देखील मंजूर झालेलं आहे. आता फक्त शेतकऱ्यांना अर्ज करायचे आहेत आणि अनुदानाचा लाभ घ्यायचा आहे, परंतु शेतकऱ्यांना अद्याप माहिती नाही आहे की त्यामध्ये कोणकोणत्या योजना आहेत. तर प्रामुख्याने जी pokhara yojana आहे त्याचा दुसरा टप्पा आहे, त्याच्यामध्ये अत्यल्प आणि अल्पभूधारक शेतकरी यांना अर्ज करता येणार आहे. त्याचप्रमाणे जे भूमिहीन शेतकरी आहेत त्यांना देखील या योजनेमध्ये अर्ज करता येणार आहेत. तर अत्यल्प भूधारक आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी योजना कोणत्या आहेत आणि जे भूमिहीन शेतकरी आहेत त्यांच्यासाठी कोणत्या योजना असणार आहेत त्यासंबंधीची संपूर्ण सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करूयात.
तर सर्वप्रथम आपल्या वेबसाईटवरती येऊन तुम्हाला या ठिकाणी या पोस्टवरती यायचं आहे, ज्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आणि या ठिकाणी सरळ खाली यायचं आहे आणि शेतकऱ्यांसाठी अर्ज प्रक्रिया ही जी आहे यावरती महाविस्तार AI mobile app याची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर प्ले स्टोअर ओपन होईल आणि या ठिकाणी तुम्हाला हे जे ॲप आहे ते तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करायचं आहे. ते इन्स्टॉल बटनावरती क्लिक करून तुमच्या मोबाईलमध्ये व्यवस्थितरित्या इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. इन्स्टॉल झाल्यानंतर तुम्हाला हे जे ॲप आहे ते ओपन या बटनावरती क्लिक करून तुम्हाला हे ॲप ओपन करायचं आहे. ओपन झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी मोबाईल क्रमांक यावरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी तुमचा जो काही मोबाईल नंबर असेल तो या ठिकाणी भरायचा आहे. भरून तुम्हाला खाली यायचं आहे आणि OTP पाठवा या बटनावरती क्लिक करायचं आहे. आता तुम्ही जो नंबर दिलाय त्यावरती एक OTP येणार आहे, तो व्यवस्थितरित्या तुम्हाला या ठिकाणी OTP भरायचा आहे. OTP भरून झाल्यानंतर सत्यापित करा या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी काही परमिशन मागेल, लोकेशनची परमिशन मागेल, तर जे व्हाईल युजिंग the app या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी परमिशन अलो करायची आहे. परमिशन अलो केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी उजव्या कोपऱ्यामध्ये DBTचा एक जो आहे तो ऑप्शन दिसेल, या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प हे शॉर्टमध्ये लिहिलेलं आहे, ना दे कृ संप्र, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे.
क्लिक केल्यानंतर या ठिकाणी नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पामधले जे वेगवेगळे अर्ज आहेत ते या ठिकाणी घटक आहेत ते तुम्हाला या ठिकाणी दिसतील. यामध्ये तुम्हाला वैयक्तिक लाभाचे घटक यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जर तुम्ही अल्पभूधारक शेतकरी असाल किंवा तुम्ही भूमिहीन शेतकरी असाल, तुम्हाला वैयक्तिक लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी ह्या ज्या आहेत त्या योजना असणार आहेत, ज्यामध्ये मधुमक्षिका पालन, परिसरातील कुक्कुटपालन, बांबू लागवड, कीटक संगोपनगृह बांधकाम, ठिबक सिंचन, शेततळे अस्तरीकरण, शेततळे इनलेट आउटलेटसह शेततळे इनलेट आउटलेट विरहित, हवामान अनुकूल तंत्रज्ञान, शेती शाळा प्रोत्साहन, शेळी पालन, सामुदायिक शेततळे, फळबाग लागवड अशा प्रकारच्या ज्या आहेत त्या वेगवेगळ्या योजना या ठिकाणी आहेत. तुम्ही व्यवस्थितरित्या ह्या पाहू शकताय. जर तुमच्याकडे काहीही शेती नसेल तर तरी देखील तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकत आहात. तर काही जणांनी विचारलं होतं की शेळी पालनासाठी अर्ज कसा करायचा, तर या ठिकाणी वैयक्तिक लाभाच्या घटकामध्ये तुम्ही हा जो शेळी पर्याय, शेळी पालनाचा जो ऑप्शन आहे त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यामध्ये जी कागदपत्रे आहेत ती तुमच्याकडं असणं गरजेचं आहे आणि जे पात्रता निकष आहेत ते देखील आहेत. इथे म्हणजे तुम्हाला क्षेत्र असणं, शेतीचं क्षेत्र असणं गरजेचं नाही, तुम्हाला या ठिकाणी अर्ज करता येणार आहे. अशा प्रकारच्या वेगवेगळ्या योजना या ठिकाणी आहेत. नवीन सिंचन विहीर पुनर्भरणासह या ठिकाणी खूप जणांनी प्रश्न विचारले होते की नवीन विहिरीसाठी काय आहे का, नवीन विहीर पुनर्भरणासाठी काय आहे, तर या संबंधीची नवीन सिंचन विहीर या ठिकाणी ही योजना आहे. तुम्ही या ठिकाणी ही पाहू शकताय, याची कागदपत्र पाहू शकताय, पात्रता निकष पाहू शकताय की तुम्हाला किती क्षेत्र असणं गरजेचं आहे, त्यासंबंधीची संपूर्ण व्यवस्थित माहिती या ठिकाणी तुम्ही येऊन वाचू शकताय. तुम्हाला ज्या योजनेचं अर्ज करायचा आहे त्यासंबंधित तुम्हाला माहिती इथं मिळून जाणार आहे. हे झालं वैयक्तिक लाभासाठी. जर तुम्हाला कृषी व्यवसाय घटकसाठी पाहिजे असेल तर त्या ठिकाणी देखील या वेगवेगळ्या योजना आहेत. तुम्हाला यावरती जी तुम्हाला योजना पाहिजे, कांदा चाळीची देखील योजना आहे, ज्या योजनेवरती तुम्हाला जी योजना तुम्हाला पाहिजे आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. त्याची महत्त्वाची कागदपत्रे कोणकोणते आहेत ते चेक करायचं आहे आणि तुम्ही त्या पात्रता निकषामध्ये बसता का नाही ते चेक करायचं आहे आणि डायरेक्ट या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करायचा आहे. अर्ज कुठून करायचा आहे तर या ठिकाणी DBT वरतीच क्लिक करायचं आहे. हे जे पोकराचं आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि ना दे कृ स प्र DBT पोर्टलवर अर्ज करण्याकरता येथे क्लिक करा आहे, तिथं क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकणार आहात. या पोर्टलवरती तुम्ही शेतकरी असाल किंवा कृषी व्यावसायिक असाल, तुम्ही ॲग्रीस्टॅक शेतकरी जो ID आहे त्याच्यावरून देखील तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकताय किंवा तुमचा जो आधार कार्ड आहे त्यावरून देखील आधार नंबरवरून तुम्ही अर्ज करू शकताय. जे शेतकरी भूमिहीन आहेत त्यांनी आधार कार्डवरून तुमचा अर्ज करायचा आहे आणि जे शेतकऱ्यांकडे जमीन आहे, शेतजमीन आहे, त्यांनी ॲग्रीस्टॅक शेतकरी IDवरून अर्ज करायचा आहे. फक्त ही जी कागदपत्रे आहेत पाठीमागं पाहिलेली, ज्या योजनेसाठी अर्ज करायचा आहे त्या योजनेची जी कागदपत्र आहेत ती तुम्हाला व्यवस्थितरित्या तयार ठेवायची आहेत. तर या ठिकाणी ठिबक सिंचनासाठी देखील आहे. सर्व योजनांची माहिती तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि इतर जे शेतकरी आहेत त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवा. त्याचप्रमाणे जे नवीन गावं आहेत त्यासाठी देखील व्हिडिओ आपण बनवलेला आहे, तो देखील नक्की पहा आणि इतर शेतकऱ्यांना, तुमच्या शेतकरी मित्रांना, सर्वांना ही माहिती शेअर करायला अजिबात विसरू नका आणि अशाच माहितीसाठी पटकन सबस्क्राईब करा. धन्यवाद.